सातारा नगरपालिकेच्या वतीनं कला, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तीचा गौरव करण्यात आला. खासदार Udayan Raje भोसले यांच्या हस्ते पुरस्कार वितरण करण्यात आला. यावेळी Udayan Raje भोसले यांनी त्यांच्या खास शैलीत गाणं सादर केलं.
हमे तुमसे प्यार कितना ये हम नहीं जानते, मगर जी नहीं सकते तुम्हारे बिना. कोई तुमसे, कोई तुमसे ना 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 ना. जाऊन द्या. एनिवे, हसवलं ना तुम्हाला, बास झालं. मला कार्ट म्हणा, काय पण म्हणा, पण खऱ्या अर्थाने मी सांगतो, खरे जर खासदार कोण पाहिजे होते ना, दादा. खरंच त्यांनी न्याय दिला असता एवढं की बोलायचं सोय नाही. आणि खूप आपल्या सगळ्यांचे आभार, आपण आला, आपला बहुमोल वेळ काढून आला, नाही तर तुम्हाला सांगतो तुम्हाला दाखवलंच असतं. पण आल्याबद्दल आपल्या सगळ्यांचं स्वागत मनापासून. I love you too, all of you too much. दादांना नतमस्तक होऊन मी माझं घाणेरडं तुटकं फुटकं संपवतो. तुम्हाला जर भाषण ऐकायचं असेल ना, नंतर भेटा मग. नमस्कार.